उपमुख्यमंत्री अजित पवार हे अल्पसंख्याकांच्या पाठीशी सह्याद्रीसारखे उभे राहणारे नेते असल्याचं प्रतिपादन अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी यांनी केलं आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभर अल्पसंख्याक समाजातील प्रश्न, अडचणी, समस्या जाणून घेण्यासाठी आणि अजित पवार यांनी अल्पसंख्याकांसाठी घेतलेले निर्णय आणि कामाची माहिती अल्पसंख्याक समाजात पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण, मराठवाडा कार्याध्यक्ष सिद्दीकी हे देखील या दौऱ्यात सहभागी आहेत. दरम्यान आपल्या अध्यक्षीय भाषणात इद्रिसभाई नाईकवाडी यांनी सोलापूर अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे यांच्या कामाचं कौतुक करीत अल्पसंख्याक विभागाच्या संघटनात्मक बांधणीवर समाधान व्यक्त करून त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. शहर मध्य विधानसभा राष्ट्रवादीला सोडून घेण्याची आपली मागणी राज्यस्तरीय बैठकीत आग्रहाने मांडणार असल्याचं सांगत राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या कार्याचा उहापोह त्यांनी यावेळी केला. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सह्याद्रीसारखे अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी उभे आहेत, आपण त्यांना साथ द्यावी असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.